की तुम्ही फक्त भाजपच लाडू वळताना दाखवता बातमी. काहीही झालं तरी देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून पुन्हा कधीच परत येणार नाहीत. की ते काँग्रेसच्या सोबत जुळून राहणार आहे, तो काही प्रश्नच नाही.
लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या लागणार आहे, त्या पार्श्वभूमीवर एक्झिट पोल आलेत. मात्र आता maharashtra चा निकाल कसा असेल यावर आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत shivsena च्या नेत्या sushmaandhare आहेत. खरं तर उद्या निकाल आहे, कसं बघताय तुम्ही या निकालाकडे?
निकालाच्याबद्दल आम्ही प्रचंड आशावादी आहोत, सकारात्मक आहोत. आमची फक्त अडचण एवढी आहे की तुम्ही फक्त भाजपच लाडू वळताना दाखवता बातमी, जरा सेना भवनमधला आनंद पण दाखवा. आम्ही सगळे आनंदी आहोत, उत्साही आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही व्यक्तिगतरित्या पंधरा प्लसचं प्रदर्शन करू निश्चितपणे आणि काँग्रेस अकरा ते तेराच्या दरम्यान त्यांचं प्रदर्शन करेल, तर सात ते आठमध्ये राष्ट्रवादी प्रदर्शन करेल. सो आम्ही आरामात तीस प्लसचं प्रदर्शन करत आहोत आणि हे आम्ही हवेत नाही, म्हणजे भाजपसारखं वोटिंगच्या आधी साबकी बार, चाळीस पार, पैंतालीस पार असं नाही, तर ग्राउंड रियालिटी पाच टप्प्यांचं मतदान झाल्यानंतर पाचही टप्प्यांमध्ये जे वेगवेगळे इश्यूज आम्ही हाताळलेले आहेत आणि ज्या प्रश्नांना घेऊन आम्ही लोकांमध्ये गेलेलो आहोत आणि लोकांनी जे आम्हाला प्रतिसाद दिला त्यावर आम्ही ठरवतोय.
खरं तर एक्झिट पोल आले तर त्यामध्ये परत एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होईल असं सांगितलं आहे. दिसतंय म्हणजे त्यामध्ये सगळं.
नाही नाही एक्झिट पोल आता काय काय पद्धतीचे आलेत, म्हणजे एक वाहिनी आम्हाला एक्झिट पोलमध्ये नऊ जागा दाखवते, तर एक वाहिनी डायरेक्ट चौदा जागा दाखवते. एक्झिट पोलमध्ये एके ठिकाणी तमिळनाडूमध्ये काँग्रेस जागा किती लढते आठ दहा आणि ते दाखवतात बारा ते तेरा. कुठेतरी बिहारमध्ये एल जे पीचं जागा दाखवताना पुन्हा तोच घोळ घातला जातो. हे हे जे आहे मला वाटतंय <laughs> आपल्याकडे गा गावाच्या कडेला वगैरे जे स्टॉल बसलेले असतात ना, की काही आजार असतात लोकांना, गोपनीय आजार असतात, तर त्या गोपनीय आजार इथे बरे केले जातील असं म्हणत काही पोस्टर चिकटवलेली असतात. ते पोस्टर चिकटवणारा जसा आजतागायत सापडलेला नाही ना, तसा एक्झिट पोलचा वाल्यांचा प्रश्न मला आला असं सांगणारा पण माणूस आपल्याला कधी सापडलेला नाही. त्यामुळे एक्झिट पोल कुठे बसून केले जातात, कसे, लाखाला जर तुम्ही साधारणतः एका लाखाला किमान किमान एक पाच हजार जरी सॅम्पल घेत असाल आणि ते फेस टू फेस मुलाखतीचे, ऑनलाईन पद्धतीने नाही, तर ते आपण पोल ग्राह्य धरले जावेत. आता कालचं तुम्हाला सांगते, एका मला वाटते पोर्टलने एक प्रश्न टाकला की बारामतीत कोणाचा निकाल लागेल. मी त्याचा स्क्रीनशॉट ठेवला आहे. दोन लाख पस्तीस हजार लोकांनी त्याच्यात आपलं मत नोंदवलं आहे आणि दोन लाख पस्तीस हजार लोकांपैकी अठ्ठ्याहत्तर टक्के लोक असं म्हणतात की उद्या बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा विजय होईल. आता जर दोन लाख पस्तीस हजाराचं सॅम्पल म्हणजे मोठं सॅम्पल आहे ना हो साहेब, आता तरीसुद्धा जर तुम्ही त्या सॅम्पलला डावलणार असाल तर काय बोलायचं बरं.
म्हणजे तुमचा एक्झिट पोलवर विश्वास नाही. दुसरीकडे आपण पाहतोय असं की हा
नाही, एक्झिट पोलवर विश्वास म्हणून नाही हो. आमचं काय म्हणणं आहे की आम्ही हे बघा, कभी हाथों की लकीरों पर भरोसा मत कीजिए, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. मला वाटतंय की आम्ही फार असे काही चमत्कार होऊ नये. आम्ही आम्ही कष्ट घेतली आहेत गेली दोन वर्ष सातत्याने. पक्षफुटीनंतर सन्मान्य नेते आदित्यजींनी जी जीवतोड मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली आहे त्यांनी. म्हणजे ते एक ज्या पद्धतीनं ते फिरलेत महाराष्ट्रभर आणि त्यांना जो प्रतिसाद मिळाला आहे तो लाजवाब आहे. आचारसंहिता लागण्याच्याच आधी प्रत्येक लोकसभेत जेवढ्या विधानसभा आहेत दोन दोन दिवसात एक एक लोकसभा कव्हर करत, म्हणजे सहा विधानसभा असतील तर आज तीन उद्या तीन असं करत सन्माननीय पक्षप्रमुखांनी सगळ्या लोकसभा पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्या आधी जनसंवाद दौरा झालाय, शिवसंवाद दौरा झालाय, होऊ द्या चर्चा झालंय, महाप्रबोधन यात्रा पूर्ण झाली आहे, मुक्तसंवाद यात्रा झाली आहे, निरीक्षण दौरा झालाय. त्यानंतर लोकसभा वाईज मातोश्रीवर चर्चेच्या बैठका सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत झालेल्या आहेत. आमच्या बूथ प्रमुखांच्या चर्चा झाल्या आहेत, बूथ प्रमुखांचे प्रशिक्षण झाले आहेत. इवन आज सुद्धा उद्या जो निकाल असणार आहे त्याच्यामध्ये काउंटिंगला जे आमचे पदाधिकारी बसणार आहेत त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आणि सगळ्या उमेदवारांच्या सोबत सन्मान्य पक्षप्रमुखांनी आज ऑनलाईन झूम बैठक केली आहे की उद्याचं काय असलं पाहिजे नियोजन. म्हणजे आम्ही हवेत नाही आहोत किंवा आम्ही काहीतरी उगाच असं वेग बोलायचं म्हणून बोलत नाही आहोत, आम्ही तेवढे कष्ट घेतोय ग्राउंड रियालिटीने सांगतो.
तुम्ही म्हटलं की तीस प्लस जागा येतील, मग यानंतर मुख्यमंत्री असतील आणि दोन उपमुख्यमंत्री असतील, यांचं काय आहे असा एक प्रश्न निर्माण होतोय.
<laughs> मी महाप्रबोधन यात्रा पर्व दोनची सुरुवात करताना नागपूरमधून जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी ठामपणे सांगितलं होतं की लिहून घ्या माझ्याकडून, काहीही झालं तरी देवेंद्रजी आत्ता मुख्यमंत्री म्हणून पुन्हा कधीच परत येणार नाहीत. ते परत यावेत, पुन्हा पुन्हा यावेत, विरोधी पक्षनेते म्हणून यावेत, बहीण म्हणून त्यांना शुभेच्छा, पण मुख्यमंत्री म्हणून ते कधीच येणार नाहीत. आणि आत्ता परत एकदा सांगते, लोकसभेचा उद्या निकाल आपण बघणार आहोत, अवघ्या काही तासांवर आहे, घोडा मैदान काही फार दूर नाही आहे, पण विधानसभेमध्ये जे प्रदर्शन असेल आमचं त्यावरून सांगते की देवेंद्रजी या राज्याचे यानंतर कधीही मुख्यमंत्री असणार नाही. त्यांचा उल्लेख माजी उपमुख्यमंत्री, कारण शेवटचं पद ना, त्यामुळे माजी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख असणार नाही, माजी उपमुख्यमंत्री टू असाच असेल.
मग नंतर आता दुसरे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा बी फार मोठा, म्हणजे त्या दोघांचेही प्रतिष्ठापनाला खरं तर या निवडणुकीमध्ये.
हा, तसं आहे खरं, कारण मला वाटतं दादा चार जागा लढत आहेत, काही एक्झिट पोलमध्ये शून्य जागा दाखवल्या जात आहेत, काही एक्झिट पोलमध्ये एक जागा दाखवली जाते, पण ती एक जागा कुठली ते काही मला कळत नाही, कारण मी बारामतीचं तर आपल्याला उदाहरण सांगितलं. स्वतः मी आनंद गीते काकांच्यासाठी चार दिवस तळ ठोकून होते रायगडमध्ये आणि रायगडमध्ये मी स्वतः पाच सभा घेतली आहेत. उद्धव साहेबांनी तिथे एक सभा घेतली आहे, आदित्यजींनी तिकडे तीन सभा घेतलेल्या आहेत, संजय राऊत साहेबांच्या वेगळ्या सभा, भास्करदादांच्या वेगळ्या सभा, अंबादास दानवेंच्या वेगळ्या सभा. तर त्यामुळे आम्ही रायगड जेवढं पिंजून काढले. आता मग हे एक जागा कुठली दाखवतात we don't know.
नक्कीच आपण पाहतोय की सगळं होत असताना महाराष्ट्रात धक्कादायक निकाल येण्याची काही शक्यता आहे.
धक्कादायक असं म्हणता येणार नाही. धक्कादायक कसा काय निकाल असेल? अहो लोक वैतागलेत. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? फोडाफोडीच्या राजकारणानंतर म्हणजे आत्तापर्यंत हे कधीच इतिहासात असं घडलं नाही की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल दोन अडीच वर्ष लांबल्या जाव्यात. महापालिका असेल, झेडपी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नाही आहेत. आणि फोडाफोडीच्या राजकारणानंतर लोकांना जो राग आला होता, जो संताप होता, तो संताप व्यक्त करायला एकही निवडणुकीला ते सामोरेच गेले नाही. ही पहिली निवडणूक आहे ह्या फुटीनंतरची, देवेंद्रजींच्या कटकारस्थानानंतरची. देवेंद्रजींनी जे एकूण षडयंत्र इथं रचलं होतं आणि महाराष्ट्राचं त्यानंतर जे वाटोळं झालं, त्यानंतर जी महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे, जे सगळे उद्योग तिकडे गेले, ज्या पद्धतीने maharashtra अस्थिर करण्याचे प्रयत्न झाले, महाराष्ट्राची बेआबरू करण्याचे प्रयत्न झाले, महाराष्ट्रातल्या अनेक महापुरुषांचा अवमान भाजपकडून म्हणजे अगदी राज्यपालांपासून ते आमदारांपर्यंत सातत्याने सगळ्यांनी केला. या सगळ्याच गोष्टी, महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, शेतमालाचा भाव असेल, गुजरातचा कांदा निर्यात होतोय आणि महाराष्ट्राच्या कांद्यावरती निर्यात बंदी लादली जाते, किंवा कापूस सोयाबीन शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, एकेका परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना चार चार वेळा चलन भरावं लागते, या सगळ्यांनी लोक वैतागलेले होते आणि त्याचं उत्तर त्यांनी बॅलेट बॉक्समधनं दिलेलं आहे. सो लोकांना अपेक्षित निकाल लागणार आहे. हा धक्कादायक भाजपसाठी असू शकतो.
खरं तर सांगलीचा निकाल अपक्ष उमेदवार निवडून येतील, विशाल पाटलांचा येतोय, तुमचे उमेदवार तिथं होते. सांगलीच्या जागेवरून वाद प्रतिवाद बराच झाला होता निघून.
ठीक आहे ना, जे काही असेल ते असेल. हे बघा, विशालदादा निवडून आले तरी आमचाच भाऊ आहे, चंद्रहार निवडून आले आमचाच भाऊ आहे, जसे सत्यजित तांबे निवडून आले, पण सत्यजित तांबे कितीही भाजपने प्रयत्न केले तरी ते भाजपकडे गेले नाही, त्यांनी त्यांची नाळ काँग्रेससोबत जोडून ठेवली. त्यामुळे विशालदादांबद्दलही मला विश्वास आहे की ते काँग्रेसच्या सोबत जुळून राहणार आहे, तो काही प्रश्नच नाही.
नक्कीच आपण पाहतोय की काही तास निकालाला राहिलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर तीस प्लस जागा महाराष्ट्रात आपल्याला येतील, महाविकास आघाडीला येतील असा विश्वास जो आहे तो शिवसेनेच्या नेत्या sushmaandhare यांनी व्यक्त केला. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.